कोण डिपार्टमेंट राहिले मला सांगा. ते नगरपालिका खर्च किती आहे महिन्याचा मेंटेनन्स?
सर नमस्ते. नगरपालिकेचं साधारण उत्पन्न जे आहे वर्षभराचं ते आपलं 4.5 ते 5 कोटी येतं. त्यामध्ये कर, गाळाभाडे आणि आपलं पाणीपट्टी. पण जो खर्च आहे तो खर्च त्या मानाने खूप जास्त आहे. म्हणजे आपल्याला लाईट बिल त्यातूनच द्यावं लागतं, ते जे महिन्याला 13 ते 14 लाख रुपये येतं. आता स्वच्छ पुरस्कार योजनामध्ये जो आपला निधी प्राप्त होत होता त्याच्यावर आत्तापर्यंत आपल्या घनकचरा व्यवस्थापनाचं.
मला हे गोलगोल उत्तर नको आहे. मला फक्त तुम्हाला खर्च किती एवढंच सांगा.
हां सर.
तुमचं उत्पन्न काय ते मी कॅल्क्युलेट करेन.
हां, महसुली खर्च सर.
मला फक्त तुम्हाला खर्च किती, तुमचं दायित्व किती, दर महिन्याला उत्पन्न होऊ नाही तर न हो, तुमची रिकव्हरी होऊ नाही तर न हो, किती खर्च आहे
ठीक सर. महसुली खर्च तो आपला 6 ते 7 कोटीपर्यंत आहे.
महिन्याला?
महिन्याला नाही, वर्षाचं सांगतो. महिन्याला आपलं 50 ते 60 लाख रुपये लागतात.
60 लाख रुपये दर महिन्याला खर्च आहे मेंटेनन्स आपल्याला.
हो.
म्हणजे या लोकांचे पगार
नाही, पगाराचं वेगळं. पगारासाठी आम्हाला सहाय्यक अनुदान वरती येतं. काही जे कुशल कुशल कर्मचारी आहेत त्यासाठी तो खर्च आहे आपला.
नाही नाही, आता तुमच्या नगरपालिकेला जे लोक काम आहेत त्यांना तुम्हीच खर्च देत असाल ना?
हो.
बाकी मग लाईट बिल?
लाईट बिल आहे, पाणीपट्टी आहे, काही मेंटेनन्सची काम आहेत, विद्युतचे आहेत, पाणी पुरवठ्याचे आहेत.
60 लाख रुपये खर्च आहे.
हो.
आता शहराला सर CCTV बसवतोय आपण.
हां सर.
शहर सगळं CCTV खाली येत आहे, बरोबर दादू अविनाश?
हो, 75 लाख.
75 लाख. हा सुद्धा क्रांतिकारक निर्णय केला आपण.
हो, बरोबर आहे. धन्यवाद.
हा पहिला निर्णय राज्यातला की सर्व शहर म्हणजे मोठी मेट्रोपॉलिटन शहरं सोडून द्या, ग्रामीणमधले हे पहिलं शहर आहे का ज्यांनी आपण CCTVला 75 लाख रुपये टाकले जुन्नर शहराला. सगळं ऑल शहर संपूर्ण टोटल सगळे सर्वे झाले. सगळे सर्वे होऊन त्याला 75 लाख रुपये त्याची किंमत झाली. आणि विषय म्हणजे संपूर्ण शहर आता आम्ही सौर ऊर्जेखाली आणतोय. एकाला लाईट बिल भरायची गरज लागणार नाही, सिंगल सुद्धा. म्हणजे हे सगळे क्रांतिकारी निर्णय आताचे आपण घेतलेले आहेत. आता कुठलं डिपार्टमेंट राहिलं म्हणजे तुम्हाला.